तळोजा कारागृहाच्या बंदोबस्तातून बंदी पळाल्याने सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह. तळोजा कारागृहाच्या सुरक्षेतून बुधवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास अठ्ठावीस वर्षीय बंदी पळून गेल्याची घटना घडली आहे. याबाबत खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलीस अठ्ठावीस वर्षीय बंदी मुजाहिद गुलजार खान याचा शोध घेत आहेत. परंतु अशा प्रकारच्या हलगर्जीपणामुळे सुरक्षिततेच्या प्रश्नावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मुजाहिद याच्यावर शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाल्यानंतर त्याची रवानगी तळोजा मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली होती. गुरुवारी रात्री याबाबत तळोजा मध्यवर्ती कारागृहातील कर्मचारी एकनाथ पाटील यांनी खारघर पोलिसांना दिलेल्या तक्रारीमध्ये मोलमजुरी करणारा मुजाहिद हा शिरूर पोलीस ठाण्यातील एका गुन्ह्यात न्यायालयाने त्याची रवानगी तळोजा कारागृहात केली होती. बुधवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास कारागृहातील कारागृह पोलिसांच्या ताब्यात असताना कारागृहासमोरील रस्त्यावरून तो पळून गेल्याचे तक्रारीत म्हटले आहे. याबाबत कारागृह प्रशासन अधिक चौकशी करीत आहे. परंतु अशा घटना वेगवेगळ्या कारागृहात वारंवार घडत असल्याने सुरक्षिततेच्या प्रश्नावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.